एकीकडे पांढरकवडा शहरात नवरात्र उत्सवाचा माहोल असताना शहरातील नागरिक आणि भाविक घाणीमुळे त्रस्त झालेत. प्रशासन पूर्णपणे निष्क्रिय असून शहरातील परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यानं नागरिक संताप व्यक्त करत आहे. यातच ही समस्या लवकर न सोडवल्यास युवा टायगर फोर्सतर्फे कुलूप ठोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पांढरकवडा शहर सध्या घाणीच्या विळख्यात सापडलंय. नवरात्र उत्सवाच्या वातावरणात भक्तांच्या श्रद्धेला धक्का बसत असून शहरातील नागरिक तीव्र संताप व्यक्त करतायत. मेन रोड, तहसील चौक, बिरसा मुंडा चौक, आठवडी बाजार, राम मंदिर परिसर, नवरात्र मंडप सगळीकडेच कचऱ्याचे ढीग बघायला मिळत आहेत. घंटागाडी बंद, रस्ते झाडले जात नाही. दुर्गंधीनं वातावरण दूषित झालं असून डेंग्यूच्या साथीचा धोका वाढलाय. या परिस्थितीवर युवा टायगर फोर्सनं तीव्र निषेध व्यक्त केला आहे. शहरातील घाण तातडीनं उचलल्या जावी, रस्ते स्वच्छ केले जावे, विद्यमान मुख्याधिकाऱ्यांची हकालपट्टी करून नवीन जबाबदार अधिकारी नेमावा अशी मागणी करण्यात आली. आणि जर प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर 2 ऑक्टोबर रोजी नगरपालिकेला कुलूप ठोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा आयोजक अंकित नैताम यांनी दिला आहे.